या सरकारचे डोळे उघडण्याकरता, या सरकारच्या कानाची कानठळी उघडण्याकरता, हे सरकार हे जरी नाही काल दुसरा नेता निवडून येईल, हे जरी नाही काल मराठा मतदार मत दुसऱ्याला देईल, हे जरी नाही काल लाडाची खुर्ची तुमची मग निघून जाईल. आरक्षण आरक्षण आमुच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमुच्या हक्काचं,
आमुच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आमुच्या हक्काचं,
आमुच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
नाही कुणाच्या बापाचं, आमुच्या हक्काचं.
हे यांचे हृदय कशाचे बनलेले हे बी कळत नाही हो. अत्यंत निर्दय सगळे हे सरकारमधले लोक. यांनी आपल्या शंभर शंभर पिढ्या बसून खात्याने इतकं कमवलंय. अहो आपल्याच मराठा समाजाचे लोक म्हणतात आम्हाला आरक्षण नाही पाहिजे. आर तुझा फुटायला लागला ना तू खाऊ खाऊ कुठून बी बाहेर निघायला ना तू, तुला काय गरज आहे आरक्षणाची? सर्वसामान्य मराठ्याची अवस्था काय जरा पाहिलं पाहिजे तू. म्हण आम्हाला आरक्षणाची गरज नाही. जर मराठ्याला आरक्षण मिळालं नाही मराठा या नकाशात राहणार नाही, हे समजून घ्या. ही गरज पाटलांनी ओळखली, ती जाण पाटलांना आहे. आज मराठा समाजातील मुलांवर अशी वेळ आहे की शिक्षणाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोनच बदलला गिरीब. पोरांना वाटतंय शिकून शिकून आपण इतके टक्के घ्यायचे आणि तरी नंबर नाही लागत, नंबर लागला तर पुन्हा नोकरी नाही लागत. उदासीन झाली पोरं, सुसाईड करायला लागली ते, आत्महत्या करायला लागली पोरं. मला वाटतं याच्यापेक्षा लाजीरवाणी दुसरी कोणतीच गोष्ट नाही की आपल्या पोटी जन्माला आलेल्या पोराला वाटाव की उगच मी ह्यांच्या घरात जन्माला आलो, ह्याच्यापेक्षा दुसरं मायबापाचं दुर्दैव नाही महाराज. पण ती वेळ आज मराठा समाजावरती आलेली आहे. या सगळ्यांना वाटतं अरे पाटलाची काय ताकद आहे, या माणसाकडे बघायला घेतलं गेलं तर स्वतःचं चांगलं घर नाही, एक मोटरसायकल चार चाकी तर सोडा, मोटरसायकल सुद्धा नाही. आणि बघितलं तर इनमिन किती, दोन एकर वावर. मी तर म्हणेल अरे हाय दोनच एकर वावर, हाय दोनच एकर वावर, पण अख्ख्या महाराष्ट्र सरकारला भारी ठरलाय अशी पावर. हा जरांगे पाटलाची पावर आहे, ही पावर साधी नाही. सरकार जार झाले महाराज, मोठे मोठे आडवे या लागलेत, पण जरांगे पाटील कुणालाच जुमानत नाही. इथं मंत्री आले, संत्री आले आणि नाही ते प्रयोग करून गेले. कोण म्हणते पाटील जरा कानात बोलतो, पाटील म्हणले होट इथलं सरक मागे, कानात बोलायचं नाही. आणि फक्त दाखवायला नाही बरं, तेवढं वर्तनातच आहे, हे लटकं नाही, लक्षात घ्या, लटकं टिकत नसतं. दुसरं म्हणते पाटील चिठ्ठी, ही चिठ्ठी वाचा. ते म्हणले तूच वाच, या माया मराठा बांधवाला वाचून दाखव, मग तू काय निर्णय घ्यायचा ते ठरवितील. पाटील जरा कोपऱ्यात जाऊन बोलू. <laughs> पाटील म्हणले आहा, जे बोलायचंय ते इथं माझ्या समाज बांधवा पुढं यांचे काहीच प्रयोगच चला ना. बरं दुसरं एक सांगू का तुम्हाला, हे जर एखाद्या मोठ्या नेत्याला आडवे आले ना, दोनच मिनिटात त्याला मॅनेज करते. त्याचं कारण काय माहिती का, त्या नेत्याने भरपूर संपत्ती त्याने गोळा केलेली असती आणि मग हे त्याच्या मागे येडी लावी देत.
काय लावी ते? इथं ईडी चलना. शिडी महाराज म्हणते शिडी काहीच चलना. ईडी लावावं तर चौकशी कशाची करता? याच्या खिशात दोन हजार निघाना, चौकशी कशाची करावा? सरकारला पर्यायच उरला नाही, त्याच्यामुळे सरकार झुकलं आणि शेवटी शब्द द्यावा लागला. पाटील म्हणले तीस दिवस चाळीस घी, पण पुन्हा मी गप बसणार नाही. हे काय करते महाराज, ह्यांचे सगळे प्रयोग कसं चाललंय माहिती का? ह्यांना वाटलं आपलं खोटं नाटक गुंडाळायचं, खोटं नाटक खोटं खोटं काहीतरी आपलं ह्यांना आश्वासन द्यायचं. दृष्टांत एक सांगतोच महाराज. आता पूर्वीच्या काळामध्ये एक वर जाग्या होता. वर जाग्या म्हणजे कळतं का तुम्हाला? <laughs> कुठं जायचं आणि भंडारा दिसला की रेटून खायचं आणि निवांत घरी येऊन झोपायचं. ते देवळात आलं, देवळात आलं आणि देवाच्या पाया पडला. म्हणला देवा आज काय चांगला भेद मिळाला तर लय बरं होईन वा. देव बी त्याच्या बऱ्यावर होता. शेजारीच एका चांगल्या माणसाचं घर होतं. बिचाऱ्याला लेकरू नाही, बाळ नाही, नसल्यामुळे आपलं दोघच हे का नाही, दोनच तोंडन भजन बोंड चांगलं करून खात होते ते रोजची रोज. याला वास आला घरातून, आर मला बेत चांगला दिसत. मला राम भाऊ राम राम. ते म्हणले वा वा राम राम, या या या, घ्या दोन घास. ते मला आता जेवणार नव्हतो पण तुम्ही म्हणतात म्हणून <laughs> जेवतो मला दोन घास. बसलो आणि साडेसहा चपात्या खाल्ल्या. बरं हे झालं एक दिवस. दुसऱ्या दिवशी परत त्याच ठेप्याला देवळात हजर. म्हणला देवा कालच्या सारखा हिशोब आज बी लागू दे. परत तिकडून वास येतच होता, भांडे वाजतच होते, दोनच माणसं ताट वाढणार तेवढ्यात राम राम. बरं एक दिवस दोन दिवस. बरं त्यांनी जेवायला बसल्यावर कुणी म्हणतं ना घ्यान दोन घास, हे दोन घास म्हणून बसायचं आणि साडेसहा चपात्या खायचं. त्याचा गणितच तेवढं होत. वर जाग्याच होता ते. एकी दिवशी यांनी ठरवलं, म्हणले हे काय बरं नाही गाड्या आता चार दोन दिवस ठीक होतं, पण दहा बारा दिवस यांनी सप्ताह सुरू केलाय. यायचं जेवायचं आणि जायचं. मग ते म्हणले आज याचा का नाही निटुबास लावायचा. दोघांनी प्लॅन केला महाराज. ते म्हणला स्वयंपाक असा बनव. ती म्हणली विचारच करू नका तुम्ही. ठरवलं त्यांनी कुरडया पापड्या भजे आमटी पुरणपोळीचा बेत असं सगळं बनविलं. आणि बनविल्यानंतर ते ताट त्यांनी वाढले. <laughs> त्याला वाटलं इथून पुढं नाही मिळालं तर हरकत नाही, पण आजचा बेत जाऊन निघडनो, पापड्याचा आणि भज्याचाच वास यायलाय. आलं ते रामभाऊ राम राम. ते म्हणले राम राम. यांनी बेत करून ठेवला होता आधीच. ते आलं जेवायला ह्यांच्या संग बसलं, पण यांचं ठरलं होतं ना. ते म्हणतं ए आमटीला मीठ का कमी टाकलास? कोण म्हणतं? मालक बायकोला. त्यांचं ठरलेलं. आता यांनी तर बोटही बुडविल नाही आमटीत अजून. <laughs> म्हणतं मीठ का कमी टाकलंस? ते म्हणले का गपचीप काय झालं उली तुली कमी झालं म्हणून. हे जे टिकूर घेऊन उठलं बरं का गिरी महाराज मारायला बायकोला, ती पळाली मधल्या घरात. मधल्या घरात पळाली, ह्यांचे लागले भांडण. आता हे म्हणतोय ह्यांना बी काय आजच भांडायचं होतं का काय हो, एवढा बेत पुडी खाता येईना, नवरा बायको मध्ये भांडत येईन, खावा तरी कसं.
या ना, आणि ती मधून खिडकीतून बघायची. याने असा हात पुढे केला की ते गादीवर काठी हाणायचं, रप करून अशीच हाणायचं बघा. ती म्हणजे मेले ग, ती बी आरडायची, बायको बी. याचा तसाच हात. दुसऱ्या वेळेस भज्याला हात लावला, डबल काठी रपकन, मेले मेले म्हणून ती आरडायची. हे गपचीप उठलो आणि नीट दाराच्या बाहेर. मला इतकं बिल्ला जेवणी खाणं बराबर नाही. हे गेलं महाराज, हे गेलेलं ह्यानी देवळीतूनच बघितलं आणि हसत आणि टाळ्या वाजवीतच आले एकामेकाला. बाहेर येऊन ती म्हणती, हा जमला का नाही बेत? ते म्हणला मग म्या बी तुला खोटा खोटाच हाणला का नाही? ती म्हणली मग मी काय खरी रडत होते का काय? मी बी खोटा खोटाच रडले का नाही? ते दाराच्या बाहेरच होतं, ते म्हणतं मी बी खोटा खोटाच गेलो का नाही? डबल आलं महाराज ते. आणि जेवलं तसं ह्यांचं काय ठरलं होतं माहिती का? खोटं खोटंच द्यायचं. अरे पण इथं खोटं चलत नसतंय का? हाला एक नंबरी सोनार आहे, डुप्लिकेट दागिना हातच लावित नाही. विठाला विठाला. जरांगे पाटील हातात इथं जी आर येत होते, इथं आदेश येत होते, पण त्याच्यात मेका मारलेले समाजाचे तुकडे तुकडे झाले असते. ह्या गावातल्याला मिळालं, त्या गावातल्याला नाही मिळालं, असं झालं असतं महाराज. म्हणून पाटलांनी हट्ट धरला, असं असेल तरच यायचं, नाही तर निघा. परत पाटलांनी अजून सात दिवसाचं उपोषण केलं महाराज. परत सात दिवसाचं उपोषण केलं. अखंड महाराष्ट्र बघत होता. पाटलांच्या हातात माईक होता. पाचवा दिवस होता, पाटील माईकवर बोलत होते आणि पाटलाचा असा हात लटलट हालत होता महाराज. जसा पाटलांचा हात हलत होता तसं संबंध मराठा समाजातील बांधवांच्या आणि भगिनीच्या हृदय लपलपत होती. का पाटील नका हो, आमच्या लेकरासाठी तुम्ही प्राणाची बाजी लावली, असं करू नका, समाजाला तुमची गरज आहे. अरे एक तर हा मराठा कधी एकत्र येत नाही आणि तुमच्यामुळे एकत्र आलेला मराठा त्याचं जर दैवतच निघून गेलं तर आम्हाला आरक्षण मिळून उपयोग काय? म्हणून लाख गेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. तसं पाटील अनेक लोक गेले तरी चालतील पण तुम्ही जाऊन चालणार नाही, अशी व्यथा समाजाने मांडली. पाटलाने ऐकलं महाराज, पण कधी? जेव्हा सरकारने ठोस शब्द दिला तेव्हाच. जरांगे पाटील म्हणत होते तुम्ही काही जरी केलं ना तर आम्ही काही आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही म्हणजे नाही, तुम्हाला सुट्टीच नाही भो, आता सुट्टीच नाही. जरांगे पाटलाचे शब्द आहे ते, सुट्टीच नाही भो, असं नाही देत का? मग तुझ्यावर अजून दबाव आणायचा कसा आम्हाला नीट माहिती आहे. आणि तसं बी नाही दिलं तर मग तुझ्या छातीवर बसून बी घेऊ.
शपथ घेतो शिवबाची आम्ही हो,
शपथ घेतो.
शपथ घेतो शिवबाची आम्ही, आणू नका तो क्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवर बसून घेऊ मराठा आरक्षण.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
पेटून उठला मर्द मराठा, हटणार नाही माग,
हटणार नाही माग, हटणार नाही माग.
एक एक मावळा शिवबांचा आहे, आहे रे ठाण्या वाघ.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
असं जर का नाही ना दिलं भाऊ, तर तुमच्या छातीवर बसून का व्हायना आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि नेते काय म्हणते, ह्यो महाराष्ट्राचा सात बारा काय तुझ्या नावचा केला का रे? हा, अरे हा कुणाच्या नावचा आहे जरा इतिहासात जाऊन बघ. आमचा बाप इथं पाठीमाग आहे ना, हा उभा त्या बापाच्या नावचा हा सातबारा आहे. आणि तो सातबारा त्याचे हक्कदार, आम्ही त्याचे वारस आहेत. कुणी महाराष्ट्र घडवला महाराज? हा हाती तलवार घेऊन रणी भिडलाया जाऊन, केली मुघल शाही नष्ट. माझ्या राजाने घेतलेत कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजाने घेतलेत कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र.
माझ्या राजाने घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजाने घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र.
माझ्या राजाने घेतलेत कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या शिवबाने घेतलेत कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र.
माझ्या राजाने घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजाने घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र.
माझ्या शिवबावानी राजा आजवर नव्हता पाहिला. माझ्या शिवबावानी राजा आजवर नव्हता पाहिला. मावळ्याच्या साथीत गाडला या मातीत मुघलशाहीला, मावळ्याच्या साथीत काढला या मातीत मुघलशाहीला. माझ्या राजाने घेतले
कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजाने घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजाने घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजाने घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र.
अरे हा महाराष्ट्र तयार झाला, त्याच्याकरता माझ्या राजाने रक्त या मातीमध्ये सांडलं आणि म्हणून हा महाराष्ट्र तयार झाला. ही माती कुणी पावन केली, पवित्र केली आणि हक्क मिळवून दिला? छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्या शिवरायांच्या मातीतले मावळे आम्ही, आमचा यावरती हक्क आहे आणि म्हणून तो हक्क मागतोय. पण समाज जागा झाला, पण सरकार काही डोळेच उघडाय तयार नाही. म्हणून इथं आता सरकारचे डोळे उघडे कराय आपल्याला पिंगळा गायचा महाराज. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हा पिंगळा तुमच्या आमच्या करता नाहीये, हा पिंगळा त्या सरकारचे डोळे उघडण्याकरता, हा पिंगळा त्या सरकारच्या कानाची कानठळी उघडण्याकरता. सरकार हे जर नाही ऐकलं तर दुसरा नेता निवडून येईल आणि तुझ्या खाताखालची खुर्ची निघून जाईल. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
मराठा मतदार मत दुसऱ्याला देईल, मराठा मतदार,
मराठा मतदार मत दुसऱ्याला देईल, मराठा मतदार.
एकच दणक्याला घरी हकलपट्टी होईल,
एकच दणक्याला घरी हकलपट्टी होईल.
लाडाची खुर्ची तुमची मग निघून जाईल.
लाडाची खुर्ची तुमची मग निघून जाईल.
पिंगळा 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 आरक्षण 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 आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं.
आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं.
आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं.